हॅलो, नमस्कार. मी सविता. सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे श्रावण महिन्यातील पहिला सोमवार आणि माझी आता बाकीची साफसफाई सगळी झालेली आहे आणि मी आता उंबरा पूजन करीत आहे. सर्वात अगोदर उंबरा स्वच्छ कापडाने पुसून घेतलेला आहे. त्यानंतर हळदीचं लेपन मी इथं करीत आहे. हळदीच्या लेपनामध्ये आपण हळद, गोमूत्र घेऊन आपण हळदीचं लेपन करू शकतो. गोमूत्र जर नसेल तर तुम्ही गुलाब पाणी किंवा साधं पाणी घेतलं तरी चालेल. तुमच्याकडे जे काही असेल, गुलाब पाणी, साधं पाणी किंवा गोमूत्र, ते थोडंसं घेऊन हळदीमध्ये मिक्स करून आपल्याला उंबऱ्याला लेपन करायचं आहे. त्यानंतर हळदी कुंकू वाहून, फुल वाहून, अगरबत्ती लावून उंबऱ्याची पूजा मी इथं करून घेतलेली आहे. ती पूजा झाल्यानंतर लगेच मी तुळशीची पूजा करून घेतलेली आहे. तुळशीची पूजा झाल्यानंतर मी आलेली आहे घरात आणि आता करत आहे देवपूजा. आज श्रावणी पहिला सोमवार असल्यामुळं मी ते देवपूजा देवघर पूर्ण स्वच्छ करूनच इथं मी देवपूजा करून घेणार आहे. आणि मला लावायचं आहे गुरुचरित्र, त्यामुळं परत मला 8 दिवस देवघर स्वच्छ करता येणार नाही, म्हणून मी आजच पूर्ण देवघर स्वच्छ करून मग माझी देवपूजा करीत आहे. देवघर स्वच्छ करताना सुद्धा मी इथे दिवा लावून घेतलेला आहे. त्यानंतर सर्व देव एका पात्रात काढून घेऊन नंतर मी पूर्ण देवघर साफ करून घेतलेला आहे. त्यानंतर देवपूजेला सुरुवात केलेली आहे. सर्व देवघर फोटो वगैरे पुसून लावून नंतर मी घेत आहे स्वामींचा अभिषेक करायला. आता हा अभिषेक मी पंचामृताने करत आहे. पंचामृतामध्ये दूध, तूप, मध, दही आणि साखर घ्यायची आहे. असं सर्व मिक्स करून मग आपण हे पंचामृत तयार करून घ्यायचं आहे. त्या पंचामृताने देव पण स्वच्छ निघतात आणि काही केमिकल युक्त सुद्धा वापरलं जात नाही. म्हणून भैया पावडर किंवा दुसरं काही वापरण्यापेक्षा आपण पंचामृताने देव साफ केलेले कधी पण चांगलंच. अशा प्रकारे मी आता सर्व देवांना अभिषेक घालून घेत आहे आणि पंचामृताने देव धुवून घेत आहे. अभिषेक घालत असताना आपल्याला सतत नामस्मरण करायचं आहे. तुमचा कोणत्याही देवावर विश्वास असो, त्या देवाचं नामस्मरण तुम्ही इथे करायचं आहे. आता मी इथं श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत अभिषेक घालत आहे. सर्व देवांना पंचामृताने अभिषेक झाल्यानंतर मी आता इथे स्वामींना फक्त पाण्याचा अभिषेक करत आहे. इथे मी अभिषेक करताना पुरुष सूक्ताचं पठण करत आहे.
स्वामींना अभिषेक घालताना पुरुष सूक्त, फलश्रुती आणि शांती मंत्र याचं पठण करायचं आहे. आता ज्यांच्या कुणाकडे मूर्ती नसेल त्यांनी जलाभिषेक करायचा नाहीये, फक्त फोटो असेल तर फोटो पुसून नंतर आपल्याला पुरुष सूक्त, शांती मंत्र आणि फलश्रुती पठण करायचे आहे. अभिषेक झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ कापडाने पुसून हिना अत्तर आपल्याला लावायचं आहे, कारण स्वामींना हिना अत्तर पसंत आहे, म्हणून आपण ते हिना अत्तर स्वामींना लावून नंतर मूर्ती आपण जागेवरती ठेवून द्यायची आहे. आणि आता पुरुष देवतांना अष्टगंध लावून घ्यायचा आहे आणि स्त्री देवतांना हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. हळदी कुंकू वगैरे वाहून झाल्यानंतर आपल्याला देवाला फुलं अर्पण करून घ्यायचे आहेत. त्यानंतर मी इथे कलश मांडून घेत आहे. कलशामध्ये पाणी घेऊन त्यानंतर स्वस्तिक काढायचं आहे आणि स्वस्तिकला हळदी कुंकू वाहून नंतर आठही दिशाने हळदी कुंकाची बोटे आपल्याला ओढून घ्यायचे आहेत. कलशामध्ये आपल्याला सुपारी, पैसे, थोडेसे तांदूळ आणि त्यानंतर एक फूल टाकून आपल्याला ही पूजा कलश मांडायचा आहे. त्यानंतर जे आपण खाली तांदूळ घेणार आहोत त्यावर हळदी कुंकू वाहून नंतर नागिनीची पानं किंवा आंब्याची डाळी ठेवून आपल्याला त्यावरती नारळ मांडायचा आहे आणि कलश स्थापन करायचा आहे. अशा पद्धतीने माझी रोजची देवपूजा इथे झालेली आहे. जर तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.